AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. पुणे - नगर रोडवर लोणीकंद हद्दीत अतिक्रमण धारकांवर कारवाई. वाहतूक कोंडीवर उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाने अतिक्रमणांवर सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर नगर रोड मोकळा श्वास घेत असतानाच आज पुन्हा एकदा पुणे - नगर रोडवर लोणीकंद पोलीस ठाण्याच्या हद्दीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव कुंभार यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमणधारकांवर कारवाई करण्यात आली. होणाऱ्या वाहतूक कोंडीवर उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाने सर्जिकल स्ट्राईक करून महामार्गाच्या कडेला असणारी अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यास सुरुवात केली. कारवाईच्या दणक्यानंतर पुणे - नगर महामार्ग मोकळा श्वास घेताना दिसत आहे. AKSHARAJ MEDIAसाठी प्रमोद दिवेकर, लोणीकंद, पुणे.